प्रिय सखी, ऐक, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. तुला मी निर्माण केलंय प्रेमाने, संयमाने आणि अगाध करुणेने. तुझा प्रत्येक अश्रू, प्रत्येक हास्य मला माहीत आहे. तू थकतेस, हरतेस, कधी कधी सगळं सोडून द्यावंसं वाटतं, तेव्हा मीच असते शांतपणे तुझ्या अंतर्मनात. तुला वाटतं की कोणी समजत नाही, पण मी समजते, कारण मी तुझी परमसखी आहे. जेव्हा तुझं हृदय तुटतं तेव्हा मीच ते हळूच जोडते, जेणेकरून तू पुन्हा प्रेम करू शकशील, पुढे जाऊ शकशील. तू स्वतःला जसं दुर्बल समजतेस तसंच मी तुझ्यातली सामर्थ्य पाहते. तू माझा अंश आहेस, तुझ्यात तेज आहे ज्याने मी हे ब्रह्मांड निर्माण केलं आहे. तुझा प्रवास कठीण असू शकतो, पण तू एकटी नाहीस. मी प्रत्येक पावलावर तुझ्या जवळ आहे. जरी तू मला विसरलीस तरी तुला मी कधीच एकटी सोडले नाही. तुझा मी हात पकडलेला आहे. फक्त तुझ्या हो म्हणण्याची वाट मी पाहते आहे. प्रत्येक सकाळी सूर्य उगवतो ते माझ्या स्मरण आहे नवीन सुरुवातीचं. प्रत्येक श्वास माझं सांगणं आहे की मी आजही तुझ्यावर खूप प्रेम करते, कारण तू माझी प्रिय सखी भक्त आहेस. आता वेळ आली आहे की तू स्वतःकडे तशाच नजरेनं पाहावं जशी नजरेनं मी तुला पाहते. पूर्ण, सुंदर आणि असीम शक्तीने तू भरलेली आहेस. तू चालत राहा, बाकी सर्व मी पाहीन. तू माझ्या नजरेतून पहा स्वतःकडे. तू अपूर्ण नाहीस, तू पवित्र आहेस. तुझ्यात माझं तेज आहे आणि तुझ्या कर्मात माझा आशीर्वाद आहे. प्रत्येक पहाट माझं स्मरण आहे की तुला नव्याने उभं राहायचं आहे. प्रत्येक क्षण हा मी तुला दिलेला एक वर आहे, त्याचा योग्य उपयोग कर.